जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथे हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापनानिमित्त श्रीरामाच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी, एकमेकांना शुभेच्छा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सोलापुरातील काही लोकांना असं वाटत होतं की सोलापुरात काहीतरी अनुचित प्रकार घडेल अशी अफवा होती, परंतु गंगा जमुनाची संस्कृती अजून जिवंत आहे हे सोलापुरातील हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी दाखवले. कल्याणनगर येथे श्रीरामाच्या प्रतिमेचे समाजसेवक विश्वनाथ शेवगावकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजच्या वतीने श्रीरामाच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा दिल्या. प्रभू श्रीराम हे कुटुंब असलेले होते, ते आदर्श पुत्र होते, आदर्श बंधुता, आदर्श मित्रता जोपासणारे एकवचनी राजा होते. त्यांच्या रामराज्यामध्ये सर्व जाती धर्माची प्रजा सुखी समाधानी होती. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हम सब एक है व जय सियाराम अशा घोषणा दिल्या. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की हिंदू मुस्लिम समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण व्हावा, भाईचारा निर्माण व्हावा, समाजामध्ये शांतता एकी राहावी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, इरफान मंगलगिरी, रसूल पठाण, हमीद सय्यद, सद्दाम शेख, मुसा अत्तार बेकरीवाले, शेख साब, सईद सय्यद सुभान शेख, मयूर खमितकर, अरविंद शेळके, बबन डिंगणे, सुनील निकम, ओंकार कदम, किशोर कदम, ज्ञानेश्वर पवार, अनिल गवंडी, अमित पाटील, नितीन गायकवाड, गिरीश खेळाडू खेळाडू श्रीशैल बोरोठे, शिवशरण बोरोठे, दत्ता जाधव, विकी पाटील, रमेश चव्हाण, रवी स्वामी, विजय पवार, महेश दुधाळ, कृष्णा झिपरे, निलेश आवटे, विकास बछुटे आदी उपस्थित होते.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाची मंदिराची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात संपूर्ण भारतामध्ये साजरी होत आहे आणि या उत्साहामध्ये आमच्या बरोबर म्हणजे हिंदू समाजाबरोबर मुस्लिम समाज सुद्धा या उत्साहामध्ये सामील आहेत. जिथं राम आहे तिथं रहीम आहे. देशाची अखंडता, शांतता, ऐक्य निर्माण व्हावं म्हणून आज मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा उत्सवाप्रसंगी सामील झालेला आहे. याच्यातून एकच उद्देश आहे की आपली देशाची एकता, अखंडता अशीच निर्माण राहावी. कारण प्रभू रामचंद्र हे कुठल्या जाती धर्माचे नाहीत, कारण त्यांचं रामराज्य होतं. रामराज्यामध्ये सगळी प्रजा सुखी समाधानी राहत होती आणि प्रभू रामचंद्र हे कुटुंब वत्सल्य होतं, कारण ते आदर्श पुत्र होते, एक आदर्श बंधुता म्हणजे लक्ष्मणाबरोबर होते, एक आदर्श मित्र म्हणून हनुमान सोबत होते, तसंच एक वचनी म्हणून सीतामाई बरोबर होते. अशा या कुटुंब वत्सल्य श्रीरामाची या ठिकाणी आम्ही सर्व हिंदू मुस्लिम समाज या ठिकाणी पूजा करीत आहोत.
फुलं घेत आता आपण या ठिकाणी फुलाचा वर्षाव करत आहे, कारण आता प्राणप्रतिष्ठापना होत आहे, त्यामुळे सगळे ओंकार आणि आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे आपण स्त्रीचं नाव पुरुषाच्या आधी घेतो, म्हणून आपण जय सियाराम ही घोषणा द्यायची आहे आणि त्यानंतर हम सब एक है ही घोषणा द्यायची आहे. आपण आता पुष्पवृष्टी करूया का? जय सियाराम,
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
जय सियाराम,
जय सियाराम.
हम सब हम सब.
एक है, एक है.
नगर येथे श्यामभाई कदम मित्र परिवारच्या वतीने आज श्रीराम ची प्रस्थापना दिनानिमित्त आज सर्व मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधव मिळून त्यांच्या अ, आरती करून अ, गुलाब फुलं उधळून आज एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. आज भारतभर हा उत्सव साजरा होत असतंय होत आहे आणि सोलापूर शहरात सर्व ठिकाणी हा उत्सव होत आहे. मी सर्वांना भारतीयांना आणि हिंदू बांधवांना मनापासून राम श्रीराम प्रतिष्ठापनाच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्या भारताचा एक मन है, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, ये गुलसिता, सारे जहां से हिंदुस्तान हमारा. आप मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, मजहब है हिंदुस्तान हमारा. इसी तरह से आज हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. मी सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वजण या आनंद क्षणी सहभागी होऊन एकमेकाला शुभेच्छा देऊन आपल्या भारताची अखंडता कायम ठेवावी, एकता कायम ठेवावी असे सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज यहाँ हमारे सोलापुर शहर में पर कल्याण नगर में ये उत्सव देखकर श्री राम जी के आज जन्मभूमि स्थान पर आज हम सब हिंदू मुस्लिम भाई सब मिलकर ये उत्सव इतना अच्छा मुझे लग रहा है और हमेशा ऐसा ही रहने दे और हम सब मिलकर एक साथ रहने की रहेंगे, यही ऊपर वाले से मैं दुआ करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटक स्थापना की गई है. इसमें सभी हिंदू मुस्लिम भाई लोग यहाँ पर एकजुट का इजहार किया है. इसी तरह से आने वाले दिनों में शहर सोलापुर में सभी लोग हंसते खेलते और मिलजुल कर रहेंगे, ये हमारी शुभकामनाएं हैं.